नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पुन्हा एकदा घेऊन आलो आहे आपल्या म्हशींना ओढ्यावरती पाणी प्यायला घेऊन. पाय आपल्या आहेत म्हशी. दोन तीन दिवस झाला आमच्या मांढर येथे खूपच जास्त मुसळधार पाऊस पडत आहे आणि आमच्या पुणे जिल्ह्यातील बऱ्याचशा क्षेत्रांमध्ये सुद्धा रेड अलर्टचा धोक्याची सूचना दिली होती. त्यामुळे पहा खूप जास्त प्रमाणात पाऊस झाला आहे. आता गेल्याच रविवारी मी जो व्हिडिओ टाकला होता त्यात तर तुम्हाला या ओढ्यातील किती जास्त प्रमाणात दगडी दिसत होती, परंतु आता पहा किती जास्त प्रमाणात पाणी आहे. आणि या ओढ्याचे पाणी जर कमी पडले तर आमच्या विहिरीचे पाणी तर आहेतच. पहा हे आहे आमच्या विहिरीचे पाणी. आमच्या विहिरीतील पाणी अशा प्रकारे ओढ्यामध्ये जाते. तुम्हाला पेन दरवेळेस एका व्हिडिओमध्ये सांगतच राहतोय की गेमिंगचे व्हिडिओ येतील येतील, पण काय व्हिडिओ करायला वेळच भेटत नाही. कारण गेल्याच आठवड्यामध्ये आमची ही युनिट टेस्ट होती आणि त्याचे आत्ताशी का आमचं पेपर सगळं तपासलं पण आणि मार्क पण सांगितलेत. आणि आता मी पूर्णपणे व्हिडिओ काढण्यासाठी मोकळा आहे आणि आज रविवारसुद्धा आहे, त्यामुळे आज काय अभ्यास नसल्यामुळे आज मी गेमिंगचा व्हिडिओ बनवणार आहे. तो गेमिंगचा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि त्या व्हिडिओलासुद्धा लाईक करा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लवकरात लवकर जाऊन तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पहा. धन्यवाद.